नमस्कार मित्रांनो, तुमचं Sagan Lande YouTube channel सर्व स्वागत करीत आहे. चला मग मित्रांनो, आज आपण जाणार आहेत किरव गारवायला. गाराणी घेतली आपण आणि एक पिशवी घेतली खराट्याचं, कारण दोन घेतलं. तर आता आपण जाणार किरव गारवायला. कसं करीत होते तुम्हाला मी दाखवणार व्हिडिओमध्ये. चला मग जाऊया रस्त्याने, ह्या रस्त्याने पुढं, आणि किती भेटत आहेत ते मी तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये. चला पाहू शकता मित्रांनो, आपल्याला रस्त्यामध्ये म्हशी भेटलेल्या आहेत. आता आपण या रस्त्याने जाणार आहे. कुठं जास्त जिथं पाणी झालं आहे ना तिथं आपण जाणार. म्हणजे मग असं ते तिथं आपल्याला किरव गारवायचे, म्हणजे पिल्ल आणि किरव म्हणून तिची आधी पिल्ले काढायची बाहेर आणि नंतर मग आपली किरवा नंतर येते. ते मी कसं गारवणार आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक करा विसरू नका. तर मग आपण चालू आहे रस्त्यानं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पावसाचा वातावरण झालेलं आहे. आपण हे गावाकडचं वातावरण म्हणलं का वेगळंच. आणि चला मग जाऊया किरव गारवायला. हे बघा, भरपूर आहेत, चांगली अशी दहा बारा आपण काढलेले आहेत. आता आपण गाराणे आतमध्ये घातलेले, पाहू हिरवा आलाय का नाही. तो अजून तर पिलस येऊ रा येऊ राहिल्यात बघा. हे बघा, दोन आल्यात, दोन त्यात किरवेची पिल्ले दोन. किरवा पाहू किती वेळाने येतो. तुम्ही आता बघू शकता, आता भरपूर भरपूर असे आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बघा किती चार ते पाच आलेले आहेत. बघू शकतात मित्रांनो, आता किरवा आलेले. हे बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भरपूर असा मोठा किरवा. तुम्ही बघू शकता आपण पकडलेले मित्रांनो किरवा. हा बघा, साईज पण चांगली आहे अशी.
याची भरपूर पिला काढली तो तो आला ना. बघा अशा प्रकारे आपण धरलेले आहे. शकता चांगला असं मजबूत मोठा करू. आता आपण याला हे करणार आहेत. तर पाहू शकता याच्यात पाणी वगैरे आहे जरा थोडा पाण्यामध्ये, ते आपण किरवा बघणार आहेत आहे की नाही. पिल्ले भरपूर आहेत मित्रांनो याच्यामध्ये, तर बघूया पाहूया. किरवा आलेले आपल्यावर. हे बघा परत आत जातोय. हे बघा हे बघा अशा प्रकारे भरपूर असा लांब येतोय. थांबा आत्तापर्यंत त्याला पकडूया. तुम्ही पाहू शकता किरवा थोडा वरती आलेले. हे बघा तुम्ही पाहू शकता किरवा. हे बघा मित्रांनो तुम्ही बघू शकता. हे बघा पाक काढलेले मित्रांनो आपण आता पाक काढलेले आत्ता जब्बार किरवा. तुम्ही पाहू शकता ही छोटे छोटे पिल्ले आहेत बघा, छोटे लय लय छो बाहेर खालेत. आणि आता आपण किरवा काढणार आहेत. हे बघा पिल्लं कसे पिल्लं काढल्याशिवाय किरवा बाहेर येत नाही. पिल्लं काढून घ्यायला लागतं आपल्याला. तुम्ही बघू शकता आपण भरपूर असे पिल्लं काढलेले, तरी पण अजून येईल ना.
हे बघा, एवढे आपण काढलेले आहेत. चला मग आता किरवा येतोय का पाहू. हे बघा, आत्ता तर भरपूर असे आलेले आहेत बघा. बघू शकतात आत्ता आपले पिल्ले बा अजून आहेत भरपूर, अजून लय तरी आतमध्ये. हे बघा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पिल्लं काढलेले आहेत आपण. हे बघा, पाहू शकतात. हे बघा, अशा प्रकारे काढायचेच सगळे किरवा इथपर्यंत. तुम्ही पाहू शकतात आता किरवा आलेले मित्रांनो. तुम्ही पाहू शकतात किरवावर आलेले आपला. हे बघा, तुम्ही बघू शकता आता आपण त्याला बाहेर काढत आहे. हे बघा, आला का मित्रांनो वरती. तर अशा प्रकारे आपले सहा चार ते पाच किलो झालेले आहेत. अजून आपल्याला गारवायचे.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आत्ता पण किरवा आलेले बघा, चांगला मोठा असा किरवा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, चांगला असा मोठा किरवा आहे. तर आपले झाले चार ते पाच सात आठ किलो झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही बघा, ही आपली पिशवी. या पिशवीत बघा आपण एवढे किरवे जमा केले बघा. आता तुम्हाला दाखवा, खाली करून दाखवतो इथं. तुम्ही पाहू शकता तेवढे किरवे आपण जमा केलेले आहेत बघा. सात ते आठ किरवे आहेत आपल्याकडे. आणि मग चला मग मित्रांनो, आपण आता घरी जाणार आहेत आणि रेसिपी बनवणार आहे याची. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद, गुड नाईट.